आज आपण मस्त आंबट गोड तिखट अशी चटकदार कैरीची चटणी, आगळी वेगळी चटणी बघणार आहोत. अतिशय सुंदर होते. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त एक तोंड लावणीचा पदार्थ बघणार आहोत आणि हा तोंड लावणीचा पदार्थ आज आपण करणार आहोत कैरीपासून. तर कैरी म्हटलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं, त्याच्यामुळे हा पदार्थ अतिशय सुंदर होतो चवीला. या उन्हाळ्यामध्ये तुम्ही कधी सुद्धा हा कैरीचा तोंड लावणीचा पदार्थ करून खाऊ शकता. तर अतिशय चटकदार होतो, सुंदर होतो चवीला. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर हा तोंड लावणीचा पदार्थ तयार करण्यासाठी आधी लागणारं साहित्य सांगते. तर इथे साधारण अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर लागणारे आपल्याला साधारण अर्धी कैरी लागणार आहे, कच्ची कैरी. त्याच्यानंतर लागणार आहे 1 चमचाभर जिरे, त्याच्यानंतर 4 ते 5 लसूण पाकळ्या, 7 ते 8 हिरव्या मिरच्या आणि भरपूर सारी आपल्याला कोथिंबीर लागणार आहे आणि आपल्याला चवीनुसार लागणार आहे मीठ. तर आता आपण सुरुवात करूयात. तर हा तोंड लावणीचा पदार्थ सुरुवातीला करण्यासाठी इथे तवा गरम होण्यासाठी मी ठेवलेला आहे. तर या तव्यामध्ये हे अर्धी वाटी शेंगदाणे आहेत. तर हे शेंगदाणे छानपैकी असे साल तडकेपर्यंत खरपूस आपण भाजून घेऊयात. सतत ढवळायचं आहे आणि ह्याच्यावरचं साल तडकेपर्यंत आणि डाग पडेपर्यंत छानपैकी खरपूस असे हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर हे बघा, छानपैकी हे शेंगदाणे साल तडकेपर्यंत इथे आणि डाग पडेपर्यंत मी छानपैकी असे खरपूस भाजून घेतलेले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त भाजल्या गेलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर हे बघा, हे शेंगदाणे छानपैकी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेतलेले आहेत. आता नेक्स्ट प्रोसेस करूयात. तर आता सेम त्याच तव्यामध्ये ज्याच्यामध्ये आपण शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत त्याच्यामध्ये साधारण 5 ते 6 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि यासोबतच ह्यामध्ये घालतीये मी लसूण. आता हे सुद्धा छानपैकी आपल्याला मिरच्या आणि लसूण छान डाग येईपर्यंत ना छानपैकी असे भाजून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने. तर हे बघा, छानपैकी ह्या मिरच्या आणि लसूण छानपैकी असे डाग येईपर्यंत मी भाजून घेतलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही. आता या भाजलेल्या लसूण आणि मिरचीमध्येच आपल्याला 1 चमचाभर जिरे देखील घालायचे आहेत, म्हणजे ह्याच्यासोबतच आपले जिरे सुद्धा छानपैकी भाजून होतात. हे बघा, मस्त. आता हे सगळे जिन्नस भाजून झाले व्यवस्थित की हे सर्व जिन्नस आपण ज्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे घातलेले आहेत आपण भाजलेले, त्याच्यामध्येच हे मिश्रण सुद्धा आपण छानपैकी त्यामध्येच घालून घेऊयात. तर हे बघा, छानपैकी हे सर्व जिन्नस मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. भाजलेले दाणे, भाजलेल्या मिरच्या, भाजलेला लसूण आणि भाजलेलेच जिरे. तर आता ह्याच्यामध्ये पुढचे जिन्नस घालून घेऊयात. आता आपण यामध्ये घालायची आहे कच्ची कैरी. मस्त, अतिशय सुंदर चटपटीत चव लागते. त्याच्यानंतर यामध्येच घालायची आहे आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर आणि यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. जबरदस्त. आणि यामध्ये घालतीये मी थोडीशी चवीपुरतीच फक्त साखर. घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातली तरी सुद्धा काहीच हरकत नाही. आणि आता मिक्सरचं झाकण लावूयात आणि ह्याच्यामध्ये पाणी कोणतंही न घालता आपल्याला छानपैकी अशी ठोकर थोडीशी अशी दरदरी ह्याची आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे. येस, तर हे बघा, मस्त हे मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे आणि काय सुरेख आपली चटणी झालेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. मस्त अशी आंबट गोड तिखट अतिशय सुंदर ही चटणी लागते चवीला. तर हे बघा, ही चटणी बनवून आपली तयार आहे. अतिशय ही चटणी चवीला सुंदर होते, आंबट गोड तिखट अशी सुंदर ह्याची चव लागते. आता ही चटणी एका बोलमध्ये मी काढून घेतेय. जरूर अशा पद्धतीने ही चटणी तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि उन्हाळा म्हटलं की कैरीचे काही ना काहीतरी पदार्थ आपण करतच असतो, तर म्हटलं चला ही छानपैकी एक रेसिपी आहे आणि मी ट्राय करून बघितलेली आहे स्वतःच, म्हणजे ह्याच्यामध्ये व्हेरिएशन केलेलं आहे, तर अतिशय सुंदर लागते चवीला. राहवत नाहीये, खाऊनच बघते. जबरदस्त, अतिशय ही चटणी सुंदर झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही चटणी ही जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. आणि आता नंतर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट छान छान अशाच मस्त रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.